भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील कन्हाळगाव मुंडरी येथे दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बुधवारला रात्री दहा वाजता दरम्यान एक दुर्मिळ वन्य प्राणी खवल्या मांजर आढळून येताच तेथील गावच्या सरपंचांनी याची माहिती तुमसर वन विभागाला दिली. त्यानुसार तुमसर वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ घटनास्थळावर पोहोचून खवल्या मांजराला पकडून रेस्क्यू करण्यात आले. यावेळी तुमसर वन परिक्षेत्र कार्यालयाचे वन परिक्षेत्र अधिकारी छगनलाल रहांगडाले, रेस्क्यू पथक सदस्य श्री डेव्हिड मेश्राम व बीटरक्षक मोहन हाके, कोका वन्यजीव क्षेत्र सहाय्यक श्री जामकर, वनरक्षक श्री निश्चित घटनास्थळावर पोहोचून सदर खवल्या मांजरला रेस्क्यू करून व्यवस्थित असल्याची खात्री केल्यावर निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आले. सदर खवल्या मांजर हा अनुसूची एक मधला प्राणी असून फार दुर्मिळ प्राणी आहे. या प्राण्याची प्रजात लुप्त पावण्याच्या मार्गावर आलेली आहे. यापूर्वी तुमसर वनपरिक्षेत्रात निलज बुद्रुक या गावी सुद्धा एक खवल्या मांजर रेस्क्यू करत सदर प्राणी कुणालाही दिसल्यास त्यांनी तात्काळ वन विभागाला कळवावे असे आवाहन वनपरिक्षेत्र अधिकारी छगनलाल रहांगडाले यांनी केले आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, भंडारा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.